नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक 10 बघा. एक त्रिकोणी आकाराचा फलक आहे, त्याच्या बाजू 13 मीटर, 14 मीटर आणि 15 मीटर आहेत. या फलकाला रंग द्यायचा आहे. प्रति चौरस मीटर 9 रुपये 25 रुपये दर असेल, 25 पैसे म्हणजे दर असेल तर एकूण किती खर्च येईल? आता त्रिकोणाची अर्धपरिमिती म्हणून 13 अधिक 14 अधिक 15 छेद 2 42 छेद 2 बरोबर 21 ही आली आपली अर्धपरिमिती त्रिकोणाची. मग आता ते सूत्र जे आपण काल आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे त्यामध्ये ह्या सर्व किमती याप्रमाणे ठेवायच्या आणि आपल्याला उत्तर मिळते 84. मग आता 84 काय आली, त्रिकोणाचं क्षेत्रफळ आलं. मग आता त्याला काय त्यांनी सांगितले, प्रति चौरस मीटर 9.25 रुपये याप्रमाणे त्याला रंग द्यायचा आहे. म्हणून मग 84 गुणिले 9.25 केल्यावर 777 रुपये आपल्याला खर्च येणार आहे आणि त्याचा पर्याय क्रमांक आहे 1. क्रमांक 11 बघा. सोबतच्या आकृतीत रेख BC बरोबर 8, रेख AB बरोबर 15 सेंटीमीटर आणि MD बरोबर 4 सेंटीमीटर, तर चौकोन ABCDचे क्षेत्रफळ किती चौरस सेंटीमीटर असेल असं त्यांनी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, आधी त्रिकोण ABCचे क्षेत्रफळ काढायचं आहे. मग त्याचं सूत्र आहे 1/2 गुणिले पाया गुणिले उंची, त्यात किमती ठेवल्यावर आपल्याला 60 हे एक चौरस सॉरी त्रिकोण ABCचं क्षेत्रफळ मिळतं. मग त्रिकोण ADCचं क्षेत्रफळ म्हणजे आधी ह्या व मोठ्या त्रिकोणाचं काढलं, आता ह्या खालच्या त्रिकोणाचं छोट्या त्रिकोणाचं काढायचं, ते आलं 34. मग आता इथे पायथागोरसच्या प्रमेयानुसार ह्या ADC या ABCमध्ये हा AC काय आहे, या त्रिकोणाचा कर्ण आहे, AB ही पाया आणि BC ही उंची, असं काही म्हणू शकते, इथे उंची म्हणू शकते, इथे पाया म्हणून काही पण त्याप्रमाणे. आणि मग त्यामध्ये किमती ठेवल्यावर आपल्याला AC किती मिळते आहे, 17 मिळते, ही AC 17 मिळाली. मग आता आपल्याला त्रिकोण ABC अधिक त्रिकोण ADCचं क्षेत्रफळ काढायचं आहे, म्हणजे हा चौकोन ABCDचं क्षेत्रफळ मिळणार आहे आपल्याला. मग 60 अधिक 34 बरोबर 94, म्हणून त्रिकोण ABCDचं क्षेत्रफळ किती आलेलं आहे? 94. पर्याय क्रमांक आहे 3. प्रश्न क्रमांक 12 बघा. सोबतच्या आकृतीत बिंदू P, बिंदू Q, बिंदू R आणि बिंदू S हे काय आहे? वर्तुळाचे केंद्रबिंदू आहेत. या सर्व वर्तुळांच्या त्रिज्या काय आहेत? समान आहेत. चौरसाची बाजू 14 सेंटीमीटर आहे, तर रेखांकित भागाचं क्षेत्रफळ किती? आता ह्या त्रिकोणा हे त्रि सॉरी हे जे वर्तुळ आहेत ते काय आहेत? एकमेक स्पर्श वर्तुळ आहेत ही. आणि या त्रिकोणांच्या ज्या या वर्तुळांच्या ज्या त्रिज्या आहेत त्या काय आहेत? समान मापाच्या आहेत. आणि ह्या चारही वर्तुळांच्या जेव्हा आपण केंद्रबिंदू जोडतो तेव्हा इथे एक चौरस तयार होतो आहे आणि त्याच वर्तुळांमध्ये सुद्धा काय होतं आहे? एक आकृती तयार होती, म्हणजे हा रेखांकित भाग तो. मग ह्याचं त्यांनी क्षेत्रफळ विचारले. मग आता वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ म्हणजे ही पाकळी तयार झाली की नाही या वर्तुळाची, ह्या त्रिज्यांमुळे, ह्या दोन त्रिज्यांमुळे, मग ते किती आहे? आता हा 90 अंशाचा जर कोन धरला काटकोन तर 90 छेद 360 गुणिले पाय आर वर्ग म्हणजे 1 छेद 4 गुणिले 22 छेद 7 गुणिले 7 गुणिले 7. कारण बाजू काय सांगितलेली आहे या वर्तुळाची? 14 सांगितलेली आहे. मग जर निम्मी बाजू घेतली म्हणजे हा काय झाला? ही त्रिज्या झाली. मग ही त्रिज्या किती झाली? मग 7 झाली. चौरसाची बाजू 14 आणि ही वर्तुळाची ही काय झाली? त्रिज्या. मग ती निम्मी समजा ह्या चौरसाच्या बाजूच्या निम्मी ही त्रिज्या ही 7 झाली, म्हणून इथे आपण त्रिज्या 7 घेतलेली आहे. मग ते उत्तर आलं 38.5 वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ, म्हणजे हे एवढं आपल्याला मिळालं. मग आता वर्तुळ पाकळ्यांचं क्षेत्रफळ 4 आहेत की नाही अशा ह्या वर्तुळ पाकळ्या, म्हणून 38.5 गुणिले 4 किती येतं? 154 येतं. मग चौरसाचं क्षेत्रफळ किती येतं? तर त्याच्या बाजूंचा वर्ग म्हणजे ते आलं 196. आणि मग चौरस आता रेखांकित भागाचं क्षेत्रफळ काढायचं आहे, म्हणजे मग ह्या चौरसाच्या क्षेत्रफळातून ह्या वर्तुळ पाकळ्यांचं क्षेत्रफळ आपल्याला वजा करायचं आहे, म्हणजेच 196 वजा 154 किती आलं? 42. आणि तर पर्याय क्रमांक आहे 4.